नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. Running blouse शिवून घेण्याऐवजी साडीवरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालणे पसंत करतात आणि साडीवरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालण्याचा फायदा म्हणजे तुम्हाला एकच ब्लाऊज हा अनेक साड्यांसोबत वापरता येतो. सध्या तर साड्यांप्रमाणेच रेडीमेड ब्लाउजेसमध्ये देखील नवनवीन पॅटर्न्स आणि प्रिंट्स बघायला मिळतात आणि सध्या तर रेडीमेड ब्लाउजेसमध्ये देखील आपण डेली वेअरसाठी वापरू शकतो अशा प्रकारचे सिंपल ब्लाऊज देखील उपलब्ध आहेत. तर सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या लायक्रा स्ट्रेचेबल ब्लाऊजचे काही नवीन डिझाईन्स आणि पॅटर्न्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. सध्या अशा प्रकारचे लायक्रा फॅब्रिकचे स्ट्रेचेबल ब्लाऊज खूपच ट्रेंडमध्ये आहे. यामध्ये फक्त प्लेनच नाही तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रिंट्स असलेले ब्लाऊज देखील बघायला मिळतात. सध्या लायक्रा ब्लाउजेसमध्ये बांधणी प्रिंटचे ब्लाऊज देखील खूप फॅशनमध्ये आहेत. त्याचप्रमाणे ब्लाऊजच्या नेकमध्ये आणि स्लीव्हजमध्ये देखील अनेक नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्न्स बघायला मिळतात. यामध्ये नेटच्या स्लीव्ज असलेले ब्लाऊज देखील सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. तसेच या ब्लाउजेसच्या लेटेस्ट पॅटर्नमध्ये अशा प्रकारे नेकला आणि स्लीव्हजला फ्रिल असलेले ब्लाऊज सुद्धा घातल्यानंतर खूप आकर्षक वाटतात. किंवा जर तुम्हाला हेवी ब्लाउजेस आवडत असतील तर अशा प्रकारचे वर्क असणारे ब्लाऊज तुम्ही ट्राय करू शकता. लायक्रा ब्लाउजेसमध्ये हा ब्लाऊजचा ट्रेंडी आणि स्टायलिश पॅटर्न सुद्धा घातल्यानंतर खूपच क्लासी लुक देतो. सध्या लायक्राच्या या रेडीमेड ब्लाउजेसमध्ये सगळेच रंग उपलब्ध असतात. जर तुम्ही अजून हे लायक्रा फॅब्रिकचे ब्लाऊज ट्राय केले नसतील तर नक्कीच करून पहा. प्लेन साडीवर घालण्यासाठी अशा प्रकारचे प्रिंटेड ब्लाऊज देखील तुम्ही ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.